Vashishti Milk and Milk Products अर्थात या दुग्ध प्रकल्पाच्या वतीनं चेअरमन प्रशांतजी यादव आणि मुख्य प्रवर्तक स्वप्ना यादव यांच्या संकल्पनेतून साकार झालेला कृषी महोत्सव सलग तिसऱ्या वर्षी या ठिकाणी साजरा होत आहे. हे तिसरं पर्व आहे आणि या तिसऱ्या पर्वामध्ये प्रत्येक शेतकरी असेल, इथले नागरिक असतील, सर्व अभ्यासक असतील, कृषी क्षेत्रामध्ये कार्य करणारे विविध लोकांसाठी ही उत्सुकता आहे की यावर्षी नवं काय आहे. या कोकणामध्ये कृषीप्रधान जे आपला भारत आहे, त्या कृषीप्रधान भारताचा जो वारसा आहे तो देशभरामध्ये तो जपला जातो. कोकणामध्ये देखील शेती केली जाते, मात्र आपली पारंपरिक शेती आहे. या शेतीमध्ये आधुनिक शेतीचं जर आपण तंत्रज्ञान अवलंबलं तर आपण शेतीमध्ये अधिक चांगल्या पद्धतीची वाढ करू शकतो, आपली आर्थिक समृद्धी साधू शकतो. इतका शेतकरी अधिक समृद्ध होईल, प्रगल्भ होईल आणि यासाठी हा प्रयत्न सातत्यानं वाशिष्ठी मिल्क अँड मिल्क प्रोडक्टच्या वतीनं प्रशांतजी यादव, स्वप्ना यादव आणि त्यांच्या सर्व शिलेदारांच्या वतीनं केला जात आहे. प्रत्येक वर्षी काही काही नवी संकल्पना या ठिकाणी राबवल्या जातात. या ठिकाणी नेमकं कृषी तंत्रज्ञान काय आहे, त्याच्यासाठी लागणारी संसाधनं आहेत, त्यासाठी लागणारे पशुधन कसं असावं, त्यासाठी लागणारी नेमकी कोणत्या पद्धतीची व्यवस्था आपण राबवली पाहिजे, या दृष्टीनं तांत्रिक आणि शैक्षणिक अशा पद्धतीच्या विविध कार्यशाळासुद्धा या ठिकाणी राबवल्या जातात आणि इथल्या शेतकऱ्याला अधिक जास्त पद्धतीनं प्रशिक्षित करण्याचं कार्य या महोत्सवाच्या माध्यमातून केलं जातं. हा महोत्सव हा सर्वांसाठी एक आकर्षणाचा भाग ठरतो आहे. प्रथम वर्षी लाभलेला प्रतिसाद त्याच्यापेक्षा दुपटीनं द्वितीय वर्षी देखील याला प्रतिसाद लाभला होता आणि यावर्षी तिसरं वर्ष आहे. तिसऱ्या पर्वातसुद्धा लोक वाट पाहतात त्या तारखेची, अर्थात दिनांक 5 जानेवारी ते 9 जानेवारी या 5 दिवसांच्या दरम्यान हा कृषी महोत्सव सावरकर मैदान अर्थात स्वातंत्र्यवीर सावरकर नगरपालिकेचं जे मैदान आहे त्या मैदानावरती हा कृषी महोत्सव अत्यंत भव्य स्वरूपात, याची भव्यता पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की हे कृषी महोत्सव नेमका कोणत्या पद्धतीने या ठिकाणी राबवला जातो आहे. कोकणातलं पहिलंच एक क्रांतिकारी पाऊल वाशिष्ठी मिल्क अँड मिल्क प्रोडक्ट्सने उचललं आणि ते पाऊल सोनेरी दिशेनं चाललेलं आहे. एक वेगळं भवितव्य आहे कोकणामध्ये शेतीच्या दृष्टीनं आपल्याला पाहायला मिळतं आहे. आपला कोकणी माणूस हा प्राचीन काळापासून शेती करतो आहे, पारंपरिक शेती करतो आहे. मात्र या कोकणामध्ये प्राचीन कोकण, वर्तमान कोकण आणि या सगळ्याचा समन्वय साधत भविष्यातील कोकण आपलं कसं असावं यासाठीची संकल्पना प्रशांतजी यादव आणि त्यांच्या सर्व शिलेदारांनी राबवलेली आहे. इथला शेतकरी, इथला प्रत्येक माणूस या माणसाला केंद्रबिंदू मानून या पद्धतीची संकल्पना राबवण्यात येत आहे. आणि ज्या पद्धतीनं पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा ज्या पद्धतीची यंत्रणा, ज्या पद्धतीचे तज्ज्ञ आहेत, ज्या पद्धतीची संसाधनं आहेत, ज्या पद्धतीची शेती करण्याची प्रणाली आहे, त्या प्रणालीचा वापर इथल्या शेतकऱ्यांनी करावा आणि इथला शेतकरी अधिक जास्त ताकदीनं उभा राहावा यासाठी इथे वेगवेगळ्या प्रकारचे या ठिकाणी कार्यशाळा आणि तशा पद्धतीचं प्रदर्शनसुद्धा या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तंत्रज्ञानाचं प्रदर्शन असेल, त्याचबरोबर पशुधन जे आहे ते पशुधनसुद्धा या ठिकाणी आणण्यात येणार आहे. तो देशाच्या कानाकोपऱ्यातून जे जे पशुधन आहे त्याच्यामधली जी वैविध्यता आहे ती वैविध्यता दाखवण्याचा प्रयत्नसुद्धा या कृषी महोत्सवामध्ये दाखवण्यात येणार आहे, ठेवण्यात येणार आहे. आणि म्हणून हे पशुधन काय असेल, त्याच्यामध्ये बैलगाडा शर्यतीमध्ये ज्यांनी नाव कमावलेले आहे, ज्यांचं नाव देशभर गाजलेलं आहे, असे पशुधनसुद्धा या ठिकाणी येणार आहेत. जसं की बकासूर आहे, मथुर आहे, असे विविध प्रकारचे पाच जे सितारे आहेत या क्षेत्रातले, त्यांना या ठिकाणी बोलवलं गेलेलं आहे. त्यांचं या ठिकाणी प्रदर्शन देखील होईल, लोक त्याचा देखील आस्वाद घेणार आहेत. त्यामुळं या सगळ्या गोष्टी जर आपण घेतल्या तर पहिल्या दिवसापासून शेवटपर्यंत याच्यामध्ये वैविध्यता आहे. त्याच्यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रमांचा फार मोठ्या प्रमाणात भरणा आहे. आपल्या सर्वांना परिचित असणारे सुपरस्टार अवधूत गुप्ते यांचा देखील या ठिकाणी कार्यक्रम सादर होणार आहे. त्याच्यामध्ये सुरुवातीला पंढरीची वारी असेल, त्याच्यानंतर असे विविध प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी सादर होणार आहेत. त्यामुळे या कार्यक्रमाची नेमकी संकल्पना, त्या कार्यक्रमाचं स्वरूप, त्या कार्यक्रमाचे एकंदरीत लोकांचा मिळणारा प्रतिसाद, ही सगळी गोष्ट जर आपण पाहिली तर नक्कीच त्या दृष्टीनं आपल्याला कळेल की हा कृषी महोत्सव किती लोकांच्या पसंतीस उतरतो आहे, या कृषी महोत्सवाला कशा पद्धतीने लोकांनी डोक्यावर घेतलेला आहे. इथला प्रत्येक गोष्ट ही आकर्षणाची आहे. आपण की कशा पद्धतीने वेगळी कन्सेप्ट, वेगळी व्यवस्था, वेगळी संकल्पना त्या ठिकाणी राबवलेली आहे. एकंदरीत आपण कोकणात आहोत, कोकणातल्या गावात आहोत, गावातल्या घरांमध्ये आहोत, अशा पद्धतीचं प्रत्येक क्षण, प्रत्येक चित्र आपल्यासमोर उभारण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला गेला आहे.